मला बोलू ना या सगळ्या विषयाबद्दल. ठीक आहे, आमच्या मित्र योगेश सागर साहेबांनी त्यांची जी भूमिका मांडायची ती आता ती आज सभागृहात मांडत नाही, बाहेर त्यांचे राष्ट्रीय अध्यक्षच मांडतात, तेव्हा मी बोलण्याची गरज नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकच मुद्दा आहे की मुस्लिम समाजाच्या किंवा धर्मावर आधारित आरक्षण दिलेलंच नव्हतं. त्या समाजातला जो मागासलेला वर्ग होता, समाज होता, त्याच्यासाठी आरक्षण पाच टक्के दिलं होतं, ते मान्य उच्च न्यायालयाने मान्य केलं होतं. खरं म्हणजे पंच्याण्णव साली, पंच्याण्णवच्या पूर्वी आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळी हे मंजूर करण्यात आलं होतं. पंच्याण्णव नंतर युती शासनामध्ये पुन्हा तो निर्णय हे रद्द करण्याबद्दल झाला, पण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी पुढाकार घेऊन अध्यक्ष महोदय त्या संदर्भात विधान परिषदेमध्ये घोषणा करून हे पुन्हा अध्यक्ष महोदय सवलती लागू केलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये राजकारण कोणी प्रश्न राजकारण करण्याचा मुद्दाच नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, त्या समितीचे अध्यक्ष सन्माननीय शिक्षण मंत्री होते. नागपूर अधिवेशनामध्ये मी त्यांना स्वतः भेटलो की हा अध्यादेश आता लॅप्स होतोय, फक्त त्या त्याला मुदत वाढ द्या, एवढीच मागणी आपण केली, विनंती केली आपल्याला. पण अध्यक्ष महोदय, पण जे उच्च न्यायालयाने मान्य केलं होतं ते आपण देत नाही. म्हणून आमची विनंती काय अध्यक्ष महोदय, आमची अध्यक्ष विनंती काय, तरी स्थगिती उच्च न्यायालयाने स्थगिती दिली नव्हती, पण अध्यक्ष महोदय मागणी काय आहे की या राज्य सरकारनं या संदर्भात आपली स्पष्टता, जी स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे. सभागृहामध्ये जे काही या समिती जो आहे, समितीच्या उपसमितीचे अध्यक्ष आहेत सन्माननीय चंद्रकांत दादा नाही आहेत, मुख्यमंत्री नाही आहेत, पण या बाबतीमध्ये सरकारने एकदा केव्हा तरी या अध्यक्ष अध्यक्ष महोदय, एकतर धनगर समाजाच्यासाठी तीसचा अहवाल आला जो आला आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये वाट पाहण्याची गरज नाही. आपण याच महिन्यामध्ये विशेष अधिवेशन एक दिवसाचं बोलावं, आम्ही एक मतानं शिफारस करायला तयार, ही पहिली मागणी.
या महिन्यात आज शेवटचा दिवस आहे महिन्याचा.
आणि दुसरा अध्यक्ष महोदय, मुस्लिम समाजाकरता हे जे आरक्षण समाज म्हणून नाही अध्यक्ष महोदय, समाज म्हणून नाही, पण त्यातला जो मागासलेला अध्यक्ष महोदय वर्ग होता त्यासाठी धर्मावर आधारित नाही, त्या त्या जो त्या मागासलेला जो वर्ग आहे त्याला जे आरक्षण दिलेलं होतं ते तात्काळ सरकारनं पुनर्स्था त्या ठिकाणी देऊन ती सुरू करावं. त्या संदर्भात शासनाची भूमिका अध्यक्ष महोदय या ठिकाणी आली पाहिजे, ही आमची मागणी अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की सन्माननीय सन्माननीय विनोद तावडेजींनी जो अ, मुस्लिम समाजामधील जे मागासलेला समाज आहे त्या समाजाबद्दल त्यांनी चर्चा सुरू केली, त्यांनी इथे बोललं. अध्यक्ष महोदय, काल आम्ही सर्वांनी सकल मरा-, मराठा समाजाच्या मागणीवर आम्ही सर्वांनी एकमताने अ, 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 निर्णय घेतला आणि पाठिंबा दिला आणि सर्वांनी समर्थन दिलं अध्यक्ष महोदय, त्याबद्दल धन्यवाद सुद्धा एकमेकाला सर्वांनी दिलेला अध्यक्ष महोदय. आता विषय असा आहे अध्यक्ष महोदय की मुस्लिम समाज मुस्लिम समाज वारंवार खूप चर्चा होत असते, आम्ही सुद्धा नेहमी मांडतच असतो. अध्यक्ष महोदय, आम्ही कधीच म-, सांगितलेला नाहीये की आम्हाला मुस्लिम समाजातील ज्या मागासलेल्या समाज आहे त्यांना धर्माच्या आधारावर देण्यात यावा. आज आपण सत्तामध्ये आहात, आपण दोन हजार चौदाची फाईल काढून बघून घ्या, त्याच्यामध्ये प्रस्तावना प्रस्तावनामध्ये त्या ऑर्डिनन्समध्ये जो प्रस्तावना आहे त्याच्यामध्ये सुरुवातच असा आहे की हा आरक्षण धर्माच्या आधारावर देण्यात जात येत नाही. क्लिअर कट सुरुवातच तसा आहे. आणि त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय बावन्न जातीयांचा जे मागासलेले जात आहे त्या मुस्लिम समाजामध्ये त्या समाजाची यादी जोडलेली आहे. आणि आम्हाला ओबीसी मध्ये आपण विनोद तावडे साहेब सांगितलं की तुम्ही आणखी यादी द्या, काय राहिले असतील तर आम्ही मागासवर्गीय आयोगाला कडे पाठवू आणि ओबीसी मध्ये देऊ. आपण मेहरबानी करून ओबीसी आणि मुस्लिम समाजातील मागासलेल्या समाजामध्ये भांडण लावू नका. आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण नाही पाहिजे अध्यक्ष महोदय, आम्हाला एसबीसी मध्ये आरक्षण पाहिजे. आणि तो एसबीसी मध्येच आरक्षण आम्ही दोन हजार चौदा मध्ये आमच्या शासना असताना असताना आम्ही निर्णय घेतला होता देण्याच्या अध्यक्ष महोदय, आणि त्याला मुंबईच्या सन्माननीय हायकोर्टाने सुद्धा दुजोरा दिला होता. हायकोर्टाने स्थगिती दिली नाही, हायकोर्टाने उलट सांगितलं की शैक्षणिक क्षेत्रामध्ये हा आरक्षण सुरू ठेवावा आणि पुढचा आदेश फायनल हेअरिंग जेव्हा होईल त्यावेळी आपण निर्णय घेऊ. अध्यक्ष महोदय, आमच्या सर्वांची हीच मागणी आहे की मुस्लिम समाजामध्ये जे मागासलेला समाज आहे, ज्या बावन्न जातींच्या यादी जोडलेली आहे, त्यांना एसबीसी कॅटेगरीमध्ये आपण आरक्षण द्यावा, ही मागणी आहे अध्यक्ष महोदय आमची.
ठीक आहे, ठीक आहे, लक्षात आलं. आता झालं, मांडलं ना, आता भरपूर मांडलं, नाही भरपूर मांडलं. आता असं आहे, ते मला वाटतं याच्यापेक्षा अधिक भाष्य करू नये. याच्यावर आपण प्रश्न उत्तर प्रश्न उत्तराकडे घेऊया. प्रश्न उत्तर, प्रश्न क्रमांक आशिष शेलार, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या प्रश्नाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात बोगस विद्यार्थ्यांचं केवढं मोठं स्कॅम झालं होतं याचा हा प्रश्न संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, विशेष पतपडताळणी मोहीम तीन ते पाच ऑक्टोबर दोन हजार अकराला झाली. अध्यक्ष महोदय, पटपडताळणीमध्ये काय पाहिलं? पन्नास टक्क्यापेक्षा कमी उपस्थिती असलेल्या शाळा किती? एक हजार चारशे चार शाळा सापडल्या. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर शासन संस्था चालकांवर व मुख्याध्यापकांवर फौजदारी गुन्हे दाखल करा. वीस टक्क्यापेक्षा कमी उपस्थिती असलेल्या शाळांची मान्यता रद्द करा. अध्यक्ष महोदय, हा निर्णय तत्कालीन सरकारने केला, पण अध्यक्ष महोदय त्याच्यावर दोन हजार बारा मध्ये फर्स्ट रीड झालं. रीड झाल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय फौजदारी गुन्ह्यांच्या कारवाईला कोर्टाने स्थगिती दिली नाही, तरी कारवाई झाली नाही अध्यक्ष महोदय.